नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला माघ पौर्णिमेची कथा सांगणार आहे. ही कथा श्रवण करताना तुम्ही मन शांत ठेवा, भावपूर्ण अंतकरणाने, श्रद्धेने आणि पूर्ण विश्वासाने ही कथा ऐकण्याचा प्रयत्न करा. तर चला मग माघ पौर्णिमेच्या पावन कथेची सुरुवात करूया. पुराण काळात एका गावात एक अतिशय गरीब ब्राह्मण दाम्पत्य राहत होतं. दारिद्र्य खूप होतं, पण भगवान विष्णूवर त्यांची अपार श्रद्धा होती. कितीही संकटं आली तरी त्यांनी धर्माचा मार्ग कधीही सोडला नाही. माघ महिना आला की ऋषीमुनी सांगायचे, माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नान, दान आणि विष्णुपूजन केल्यास जन्मोजन्मीचे पाप नष्ट होतात आणि जीवनातील अडचणी दूर होतात. ब्राह्मणाकडे दान करण्यासाठी काहीच नव्हतं, तरीही त्याने मनोमय निश्चय केला की श्रद्धा कमी होऊ देणार नाही. माघ पौर्णिमेच्या दिवशी त्या दाम्पत्याने पहाटे स्नान केलं, भगवान विष्णूचं नामस्मरण केलं आणि तुळशीचे पान व पाणी अर्पण करून पूजा केली. दानासाठी काहीच नसल्याने त्यांनी आपलं अन्न एका भुकेल्या व्यक्तीला दिलं आणि स्वतः उपवास केला. त्यांच्या निस्वार्थ भक्तीने भगवान विष्णू प्रसन्न झाले. त्याच रात्री ब्राह्मणाला स्वप्नात भगवान विष्णूचं दर्शन झालं. भगवान म्हणाले, तुझी माघ पौर्णिमेची भक्ती मला अत्यंत प्रिय आहे. तुझे सर्व कष्ट लवकरच दूर होतील. काही दिवसातच ब्राह्मणाचं जीवन बदललं. घरात धनधान्य आलं, मान सन्मान वाढला आणि त्यांचं जीवन सुखी झालं. तर मित्र हो, आजच्या या माघ पौर्णिमेच्या कथेतून आपल्याला हा असा संदेश मिळतो की माघ पौर्णिमेला भावनेने केलेले स्नान, दान व विष्णुपूजन सर्व संकटापासून मुक्ती देतं. दान हे धनावर नाही तर भावनेवर अवलंबून असतं.
माघ पौर्णिमेची कथा ऐकल्याने होणारे फायदे ते पण ऐकून घ्याच तुम्ही. तर चला मी तुम्हाला सांगणार आहे ही कथा ऐकल्याच्या नंतर काय काय फायदे होतात. घरातील नकारात्मकता दूर होते. सर्वप्रथम या कथेचे श्रद्धेने भक्तिभावपूर्ण अंतःकरणाने श्रवण केल्यास घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. दुसरं म्हणायचं तर आपल्या कामातील अडचणी कमी होतात. आपण जे काही काम हातात घेतलो त्या कामात आपल्याला इथपर्यंत जे काही अडचणी येत होते ते आपले अडचणी कमी होतात. आपली अडकलेली कामं हळूहळू मार्गी लागतात. आर्थिक अडचळे अडथळे दूर होतात. तिसरं म्हणायचं तर आपल्या आयुष्यामध्ये जे काही आर्थिक अडथळे असतात या कथेचे श्रवण केल्याने ते आपले आर्थिक अडथळे दूर होतात. आपल्या आयुष्यामध्ये धनलाभाचे मार्ग उघडतात व अनावश्यक खर्च कमी होतो. ज्या ठिकाणी आपल्याला खर्च करण्याची पूर्ण गरज आहे तिथंच आपण खर्च करायला सुरुवात करतो आणि मग अशा प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये बचतीला पण सुरुवात होते. यानंतर मनाला शांती मिळते. या कथेचे श्रवण भावपूर्ण अंतःकरणाने केल्यास आपल्या मनाला शांती मिळते. तणाव, भीती व चिंता कमी होतात. त्यानंतर पुण्यसंचय वाढतो. आपण आपल्या आयुष्यामध्ये कळत न कळत भरपूर पाप आणि पुण्य करत असतो, पण रोजच्या जीवनामध्ये आपण वावरत असताना जर आपण अशा प्रकारच्या पुण्यसंचयाचा वाढ करण्यासाठी कथेचं जर श्रवण करत असाल, देवाची भक्तिभावाने पूजा करत असाल तर आपल्या आयुष्यातील पुण्यसंचयाचा साठा वाढतच असतो. पाप कमी होतात, मन शांत राहते. आपल्या डोक्यात जे काही तणाव असतात, आपल्याला एखाद्या गोष्टीची भीती जर असेल मनामध्ये किंवा मग काही गोष्टीची कधीकधी आपल्याला चिंता असते, ती चिंता देखील कमी होते. भीतीवर आपण विजय प्राप्त करतो. जीवन तणावमुक्त होतं आपलं.
पुण्यसंचय वाढतो तर त्यामध्ये माघ पौर्णिमेच्या दिवशी जर ही कथा आपण ऐकलो तर खरंच या कथेच्या फक्त श्रवणानेच आपल्या आयुष्यातील पुण्यसंचयाचा साठा भरपूर वाढतो. या दिवशी ही कथा ऐकणे म्हणजे काय असते, तर आपण एखाद्या व्यक्तीला जेव्हा दान करतो त्या दानाने आपल्याला जेवढे काही पुण्य मिळत असते त्या इतकेच पुण्य ह्या कथेच्या श्रवणाने मिळत असते. दुसरं म्हणायचं तर या कथेच्या श्रवणाने विष्णू कृपा प्राप्त होते. या दिवशी स्पष्टतः आपण विष्णुदेवाची पूजा करत असतो. भरपूर ठिकाणी या दिवशी श्रद्धेभावाने किंवा मग भावपूर्ण अंतःकरणाने सत्यनारायणाची पूजा करतात. सत्यनारायण जे विष्णुदेवाचेच रूप आहेत त्यांची पूजा करतात. शिऱ्याचा प्रसाद देखील पांढऱ्या रंगाचा असतो म्हणून शुद्ध अंतःकरणाने वाटप करतात. पांढऱ्या रंगाचं कुठलं पण गोड असं पदार्थ वाटप केल्याने पुण्य मिळत असतं माघ पौर्णिमेच्या दिवशी. अजून एक, माघ पौर्णिमेच्या दिवशी जर आपण ही कथा श्रवण केली तर आपल्या कुटुंबात सुख समाधान नांदते, वादविवाद कमी होऊन नातेसंबंध मजबूत होतात, नातेसंबंधामधील तणाव कमी होतो. घरी घरातील किंवा मग आपल्या परिवारातील सर्वच लोक मनमिळाऊ पद्धतीने जगायला सुरुवात करतात. या कथेचे श्रवण करताना मन पूर्णपणे शांत ठेवा. शक्य असल्या असल्यास या कथेचे श्रवण करताना एखादा तुपाचा दिवा लावून ठेवा देवासमोर, आणि जर तुम्हाला शक्य असेल तर देवासमोर बसून पण तुम्ही ही कथा ऐकू शकता किंवा मग शक्य नसेल तर कुठेही बसून ऐकू शकता. या कथेच्या शेवटी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र अकरा वेळा जप करा किंवा मग मनातल्या मनात हा मंत्र म्हणा. त्यामुळे तुमचे अंतःकरण शुद्ध होईल आणि या कथेच्या श्रवणाचे फल दुपटीने तुम्हाला मिळेल. तर मित्र हो, मंत्र काय आहे मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा आपला वासुदेवाय नमः म्हणजे विष्णुदेवाचा म्हणजेच सत्यनारायण प्रभूचा मंत्र आहे. आपल्या प्रभूंना मानवंदना म्हणून या मंत्राचे नामस्मरण करायचे असते. या मंत्रातून देवाचे नामस्मरण करायचे असते. तर मित्र हो, तुम्ही ही कथा पूर्णपणे ऐकली. देव तुम्हाला सुखात आनंदात ठेवो. तुमच्या मनातील सर्व काही इच्छा पूर्ण करो. अशाच प्रकारच्या कथा ऐकण्यासाठी, देवाचं नामस्मरण करण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या भावना कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्र हो, अशाच प्रकारच्या कथा सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आठवणीने या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मग भेटूया पुढच्या कथेमध्ये. ओम नमो नमः.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.